चायना मांजाच्या विरोधात कडक अंमलबजावणी करून कारवाई करण्यात यावी याबाबत भाजप शहर जिल्हा युवा मोर्चाच्या वतीने अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, सुजय मोहिते, आकाश सोनवणे, सागर शिंदे, मिलिंद भालसिंग, रुद्रेश आंबाडे, स्वप्नील बेदरे, अमोल थोरात आदी उपस्थित होते. मेक इन India चे स्वप्न साकार करण्याकरता प्रत्येक भारतीय नागरिकाचे स्वदेशी मालाची खरेदी विक्री करणे हे कर्तव्य आहे. या उद्देशाने घातक चायना मांजाच्या विरोधात कडक अंमलबजावणी करावी. चायना मांजावर शासनाने बंदी आणली आहे, त्याची कठोर अंमलबजावणी व्हावी असे निवेदनात म्हटले आहे. चायना मांजा घातक असल्याने यामुळे अनेक अपघात घडले आहेत. त्याचप्रमाणे पक्षी, प्राणी यांनाही यामुळे इजा झाल्या आहेत. त्याचप्रमाणे रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांचे गळे कापल्याच्या घटनाही घडल्या असल्याचे यावेळी मयूर बोचुघोळ यांनी नमूद केले. त्यामुळे या चायना मांजाची विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. आपल्या फिरत्या पथकाद्वारे शहरातील ठिकठिकाणी तपासणी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. याबाबत अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यांनीही याबाबत मनपाच्या वतीने योग्य त्या उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन दिले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.